रामकृष्ण हरी, जय शिवराय. आपल्या हिंदू धर्मामध्ये अनेक सण आहेत आणि वेगवेगळ्या सणाला वेगवेगळ्या परंपरा आहेत, वेगवेगळ्या कथा आहेत, वेगवेगळ्या गोष्टी वेगवेगळ्या सणाच्या आहेत. असंच राखी पौर्णिमेचा देखील एक इतिहास आहे. राखी पौर्णिमेला देखील काही परंपरा आहेत, काही कथा आहेत, त्याचाही एक वेगळा इतिहास आहे. आणि मग राखी पौर्णिमेचा इतिहास काय आहे, राखी पौर्णिमेची नेमकी परंपरा काय आहे, याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देतोय. राखी पौर्णिमेचा इतिहास काय, राखी पौर्णिमेची परंपरा नेमकी कोणती आणि कधीपासून राखी पौर्णिमा हा सण साजरा केला जातो याची संपूर्ण माहिती या सदरील व्हिडिओच्या माध्यमातून देतोय. श्रावण महिन्यामध्ये तसं प्रामुख्याने जे सण येतात त्यामधला राखी पौर्णिमेचा सण. बहीण आपल्या भावाला राखी बांधते आणि भावाकडून वचन घेते असा पगडा आहे, अशी परंपरा आहे. बहिणीनं भावाला राखी बांधायची आणि त्या दिवशी भावानं बहिणीला तुझं रक्षण करण्याची जिम्मेदारी घेतो असं वचन त्या दिवशी द्यायचं. अशा पद्धतीचा हा इतिहास आपल्या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आहे. त्याचा एक पूर्वीची भगवान श्रीकृष्णाची कथा तुम्हाला माहीत आहे की भगवान श्रीकृष्णाच्या बोटाला कापलं आणि ते रक्त निघायला लागलं. त्यावेळी द्रौपदीने आपली स्वतःची साडी फाडून भगवान श्रीकृष्णाच्या बोटाला गुंडाळली आणि त्यावेळी भगवान श्रीकृष्णाला आश्चर्य वाटलं की माझ्या बहिणी समानच असलेली ही द्रौपदी अगदी सख्या बहिणीपेक्षाही जास्त जीव माझ्यावर लावते आहे, म्हणजे जीवाला जीव देणारी बहीणच आपल्यालाही मिळाली असं त्यांना वाटलं. आणि मग त्याच दिवशी भगवान श्रीकृष्णाने ठरवलं की आता मात्र हे जे द्रौपदीनं काम केलंय की आपली बोटाला साडी गुंडाळून आपलं रक्त थांबवण्याचा प्रयत्न तिने केला, रक्ताच्या बहिणीपेक्षाही श्रेष्ठ काम द्रौपदी करते हे पाहून भगवान श्रीकृष्णाला आनंद झाला आणि मनात विचार केला भगवान श्रीकृष्णाने की एक दिवस तिच्या कुठल्याही संकटाला हा भाऊ कधीही आवर्जून हजर राहील. आणि मग नंतर द्रौपदीचं वस्त्रहरण वगैरे करण्याची जी गोष्ट होती त्यावेळेला भगवान श्रीकृष्णाने मग ते वस्त्र पुरवलं. म्हणजे वस्त्र बांधल्यामुळे आता भगवान श्रीकृष्णाने अशा पद्धतीनं ते वस्त्र पुरवलं आणि वस्त्र पुरवल्याच्या नंतर आपल्या त्या बहिणीचं एक रक्षणच केलं.
आणि तेव्हापासून रक्षाबंधनाचा सण केला जातो असा एक पगडा आहे, अशी एक कथा आहे, अशी एक कहाणी आहे. यानंतर दुसरी एक कहाणी आहे, दुसरी एक कथा आहे, बळीराजा आणि वामन. म्हणजे विष्णूंनीच वामनाचा अवतार घेतला आणि बळीराजाकडे पाताळात गेले. बळीराजाने तर भगवान विष्णूची खूप आराधना केलेली होती, पूजा केलेली होती. अशी एक कथा आहे, अशी एक कहाणी आहे. ते सत्य असत्य ते तुम्ही पाहून घ्या. आणि त्यावेळी पाताळात एवढी पूजा केली भगवान विष्णूची की लक्ष्मी मातेला प्रश्न पडला की आता हे वर येतात की नाही, विष्णू खाली गेलेत वर येतात की नाही. म्हणजे पूजाच एवढी मोठी होती की माझ्या समोर राहा तुम्ही, असं बळीराजाचं मत होतं. आणि देवाला तिथं द्वारपाल म्हणून राहावं लागलं आणि तिथं थांबावं लागलं आणि वरती काही लवकर येत नव्हते, पाताळातून वरती येतच नव्हते. शेवटी लक्ष्मीला प्रश्न पडला काय करावं, आणि म्हणून लक्ष्मीनं नारदांनी सांगितलं तू एक काम कर, बळीराजाला राखी बांध आणि बळीराजाला राखी बांधून बळीराजाकडून राखी बांधताना वचन घे, तू बळीराजाला राखी बांधण्यासाठी जा आणि राखी बांधायला गेल्यानंतर वचन घे की माझ्या पतीचं संरक्षण करा, रक्षण करा, मला माझे पती द्या. राखी बांधली आणि वचन मागितलं आणि मग हे वचन बळीराजानं लक्ष्मीला दिलं आणि तेव्हापासून रक्षाबंधनाचा सण साजरा केला जातो. असा एक प्रघात आहे, असंही एक म्हणणं आहे, असंही एक मत आहे. अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या गोष्टी, वेगवेगळ्या कहाण्या, वेगवेगळ्या प्रथा, वेगवेगळ्या परंपराच्या वेगवेगळ्या कथनं आपण, गोष्टी, कहाणी आपण ऐकत असतो. अशाच पद्धतीचं म्हणजे पुढे गेल्यानंतर तो सण अविरत चालूच होता. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा अशी एक बहीण कर्नाटकमध्ये भेटली आणि शिवाजी महाराजांनी तिला बहीण मानूनच तिच्या म्हणजे मुलासाठी तिला माफ केलं होतं आणि त्याला तिथली जमीनही दिली होती भाच्याला म्हणून, चला आमचा भाचा आहे म्हणून दूधभात भरवला स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांनी कर्नाटकला. आणि तिथं एका गोपुरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिरसुद्धा कर्नाटकमध्ये आहे. तिथली एक बहीण मानून त्यांनी अशा पद्धतीनं बहीण मानणं हा पगडा नंतरही बऱ्याच दिवस चालू होता. आणि सख्या बहिणीची सुद्धा एक फार मोठी कहाणी सख्या बहीण भावाची नंतर शिवचरित्रामध्ये, मी शिवचरित्रामध्ये सांगायलो आता की छत्रपती संभाजीराजे दिलेर खानाकडे होते आणि दिलेर खानाकडे छत्रपती संभाजी महाराज असताना दिलेर खानाच्या छावणीत सुद्धा रानू अक्का म्हणजे संभाजी महाराजांच्या बहीण रानू अक्का छत्रपती संभाजी महाराजांच्या बहीण संभाजी महाराजांचं कसं रक्षण करता येईल याचा फार मोठा विचार इथं दिलेर खानाच्या कैदेत असताना सुद्धा करत होत्या. अशा पद्धतीचे वेगवेगळे प्रघात, वेगवेगळ्या गोष्टी, वेगवेगळ्या कहाण्या आपण ऐकलेल्या आहेत. आणि पुन्हा एक सुंदर अशी बहीण भावाची जोडी बाराव्या तेराव्या शतकातली, आणि ते म्हणजे ज्ञानेश्वर माऊली आणि मुक्ताई, ताठी उघडा ज्ञानेश्वरा. भाऊ संकटात असताना बहिणीने केलेली विनंती, बहिणीने केलेली विनवणी की ज्ञानेश्वरा ताठी उघडा, एवढीशा गोष्टीनं तुम्ही हतबल होताय, एवढीशा गोष्टीला तुम्ही हतबल होताय, तुम्ही एवढे हलके नाही आहेत, तुम्ही खूप मोठे आहात, असा विश्वास मुक्ताईनं संत ज्ञानेश्वरांना दिला. हेही फार मोठं बहीण भावाचं नातं मागच्या काळातलं आहे. असे बहीण भावाचे फार पूर्वीचे खूप सुंदर नाते आपल्या इतिहासामध्ये आहेत. आताही तेच नातं जपण्यासाठी आजही तो सण मोठ्या आनंदाने, मोठ्या उत्सवाने साजरा केला जातो. आणि आजच्या दिवशी बहीण भावाला राखी बांधते, बहीण भावाला राखी बांधते आणि भाऊसुद्धा त्याच दिवशी विचार करतो की माझ्या बहिणीचं रक्षण मला करायचं आहे. बहीणसुद्धा आज वचन घेते भावाकडून. अशा पद्धतीचा पगडा फार पूर्वीपासून आहे, अशा परंपरा फार पूर्वीपासून आहेत. तुम्हा सर्वांना रक्षाबंधनाच्या माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. असेच नवनवीन व्हिडिओ, नवनवीन सणांच्या माहिती, शिवचरित्राचे काही व्हिडिओ, वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी आणि भाषण कलेचे तर भरपूर व्हिडिओ आपल्या या यूट्यूब चॅनलला असतात. आणि म्हणून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि ही माहिती तुमच्या मित्रांना, मैत्रिणींना, भावांना, बहिणींना नक्की शेअर करा. थांबूयात. रामकृष्ण हरी, जय श्रीराम.